त्या व्हिलामध्ये आमच्या खूप आठवणी आहेत. तुम्हा दोघींना दक्षची रूम दाखवते आणि आमच्याही. रावी त्या दोघींकडे पाहत म्हणाली. आम्हाला आवडेल पाहायला तुमच्या जुन्या आठवणी, ऐकायला. रावी तुमचे अजूनही फ्रेंड असतील ना? श्रद्धा हो आहेत ना, तेही येतील की. त्यांना आम्ही आधीच कळवलं आहे. ग्रुप चॅटिंगमध्ये आमचा विषय झाला आहे. आज भेटतील बघ तुम्हाला बाकीचे. आज कित्येक वर्षांनी एकत्र भेटू. हां, फक्त यात दक्ष नसेल. रावी भावूक होऊन म्हणाली. डोळ्यात आलेले अश्रू अलगद तिने पुसले. Don't cry Ravi. तुम्ही लोक जर रडत असाल तर दक्षला चांगलं वाटेल का? तुम्ही दुःखी तर तेही दुःखी राहतील ना? ते जिथे कुठे असतील तिथून ते तुम्हाला पाहत असतील ना? शिवांगीने रावीच्या हातावर हात ठेवत तिला समजावून सांगितलं. हं, तुझे बोलणे अगदी बरोबर आहे. मी नाही रडणार आणि ज्यांच्यामुळे हे झालं आहे त्या लोकांचे दिवस रडण्याचे. रावी निश्चय करून म्हणाली. रावी निश्चय करून म्हणाली. आता कशी बोललीस शिवांगी. बरं चला, थोडा वेळ तरी आराम करू, नाहीतर ते दोघेही येतील ओरडत. श्रद्धा हसत म्हणाली. तेवढ्यात बाहेरून आवाज आला. ए पटापट रेडी व्हा आणि या. बाहेर निघायचं आहे आपल्याला. पुरे झाले पंधरा मिनिटं आराम. धैर्यशीलने जवळपास त्या तिघांना ऑर्डर दिली तसे त्या तिघी एकमेकांना पाहू लागल्या. ओ थांबा, काय घाई आहे? तुम्ही पण झोपा आणि आम्हाला पण झोपू द्या. शिवांगी ओरडून म्हणाली. चुपचाप पाच मिनिटात आवरून बाहेर यायचं आहे. धैर्यशील म्हणाला. भाई प्लीज ना. श्रद्धा म्हणाली. तुम्ही जितका वेळ बोलत घालवाल तितका वेळ तुम्हाला रेडी व्हायला कमी होईल. खूप आळशी झाले आहात तुम्ही. सारखं काय झोपायचं असतं? भरपूर आराम झाला. लवकर या बाहेर. आम्ही वाट बघतोय. धैर्यशीलने म्हटले. ए तू हिटलरसारखा वागू नकोस हां. रावीने त्याला उत्तर दिलं. यावेळी मात्र धैर्यशीलच्या ऐवजी देवांश म्हणाला. रावी नाटकी नको करूस. आम्हाला बाहेर काम आहे म्हणून बोलत आहे. पटापटा आवरा. ओके ओके आवरतोय. हे आधी सांगता येत नव्हतं का? रावी चिडून म्हणाली. तुम्ही एका शब्दात कधी ऐकता का? आता वेळ नका घालवू. पटकन आवरून बाहेर या. देवांश म्हणाला. हो आवरतोय. रावी म्हणाली. तशा त्या तिघींनी पटापट आवरायला घेतलं. ब्लॅक कार सरनोबत वाड्याच्या गेटबाहेर येऊन थांबली. त्या कारच्या मागावर असलेली कार थोडे अंतर ठेवून एका बाजूला थांबली. त्या कारमधली लोक लक्षपूर्वक समोर पाहत होते. जसे जसे ते ब्लॅक कारचे दरवाजे उघडले आणि त्यातून रोहन आणि बाकीचे गार्ड उतरले तसे इथे पाठलाग करणाऱ्या कारमधली लोकं शॉक झाली. त्यांना कळलं नव्हतं की काय झालं.
इतका वेळ ते चुकीच्या कारचा पाठलाग करत होते धैर्यशीलची कार समजून. हे काय आहे? यात तर धैर्यशील सरनोबत नाहीये. त्याचे गार्ड आहेत. मग तो कुठे गेला? ड्रायव्हिंग सीटवर बसलेला व्यक्ती चिडून म्हणाला. तुला म्हणालो होतो ना सकाळी एकदम सगळ्या कार अचानक आल्या तेव्हाच काहीतरी गडबड झाली आहे. आपल्यासाठी रचलेला ट्रॅप होता तो. दुसरा व्यक्ती म्हणाला. हं आता बॉसला काय सांगायचं? नजरेसमोरून गायब झाला आहे. कुठे गेला तो धैर्यशील सरनोबत? पहिला व्यक्ती म्हणाला. खरं काय ते सांगायचं. दुसरा काही ऑप्शन आहे का आपल्याकडे? दुसरा व्यक्ती म्हणाला. त्याची कार तिथून जाताच रोहनने लगेच अपडेट धैर्यशीलला दिले. संजयही बारीक लक्ष ठेवून होते. वाड्याच्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक घटना तेही सीसीटीव्ही फुटेजमधून पाहत होते. फुटेज पाहत त्यांनी त्याच्या खास माणसाला कॉल लावला. हॅलो रॉकी, पुन्हा एकदा तुझ्या कामावर रुजू हो. कॉल रिसीव्ह होताच संजय यांनी सांगितले. समोरचा व्यक्ती तो आवाज ऐकून खुश झाला होता. इतक्या वर्षांनी हा आवाज ऐकू आला होता. समोरून लगेच उत्तर आले, येस बॉस. काही वेळात तू सरनोबत वाड्यावर ये. इथेच बोलू. संजय म्हणाले. येस बॉस. रॉकी म्हणाला. संजय यांनी थोडेफार बोलून कॉल कट केला. रॉकी येणार तर सगळ्यांची वाट लावून जाणार. तुम्ही जे कुणी आहात ना आयुष्यातले शेवटचे दिवस आनंदाचे जगा कारण यापुढे तुमच्या आयुष्यात आनंद बिलकुल नसेल. असेल तर ती फक्त मरणाची भीती. एकदा समजू दे कोण आहेत त्या व्यक्ती ज्यांनी माझ्या मित्राला मारलं. संजय रागाने घट्ट मूठ आवळत मोबाईलमध्ये सीसीटीव्ही फुटेज पाहत म्हणाले. ते पाचही जण हॉटेल ताजबाहेर पडले. व्हिलाकडे जाताना त्या तिघांच्याही हृदयात धडधड जाणवत होती. किती वेळा मनाला समजावलं की जाणारा खूप लांब निघून गेला आहे पण हे मन मात्र. पण हे मन मात्र समजून घेत नाही. नाही त्या व्यक्तीला त्याच वास्तूमध्ये शोधत असतो जिथे सर्वात जास्त वेळ त्या व्यक्तीने घालवला आहे. रावी, देवांश, धैर्यशील तिघेही कारच्या खिडकीतून बाहेर पाहत होते. श्रद्धा, शिवांगी त्या तिघांची मनस्थिती समजू शकत होत्या. त्या तिघांनाही त्यांचा वेळ घेणं गरजेचं होतं. म्हणून त्या दोघी हळू आवाजात एकमेकींशी बोलत होत्या. दहा मिनिटांनी त्यांची कार एका गेटमधून आत गेली. कार व्हिलाच्या मेन डोअरसमोर येऊन थांबली. सगळे कारमधून उतरले. श्रद्धा, शिवांगी दोघीही त्या व्हिलाकडे पाहत राहिल्या. खूप सुंदर असा व्हिला सजवला होता. एका बाजूला गार्डन होते.
गार्डनमध्ये विविध प्रकारची झाडे आणि फुलांची झाडे लावली होती. ही सगळी दक्षला आवडतात तीच फुले लावली आहेत. ती फुले पाहून आम्हाला असं वाटतं की दक्ष आमच्या आसपास आहे. देवांश शिवांगी आणि श्रद्धाकडे पाहत म्हणाला. देवांश शिवांगी आणि श्रद्धाकडे पाहत म्हणाला, ज्या कधीपासून फुलांकडे पाहत होत्या. ओहो मस्तच. दोघी एकत्र म्हणाल्या. एका बाजूला स्विमिंग पूल होते. स्विमिंग पूलच्या बाजूला थोड्या अंतरावर बसण्यासाठी टेबल आणि खुर्च्या ठेवल्या होत्या. तिथले वातावरण एकदम रिलॅक्स होते. आपण नंतर बाहेर येऊन पाहू. आत जाऊया. रावी एक्साईट होऊन म्हणाली. हो चालेल. दोघीही एकत्र म्हणाल्या. ए शिव, याची मैत्री कसली भारी आहे ना. श्रद्धा शिवांगीला हळूच म्हणाली. हो ना यार कधी कधी मलाही जेलस व्हायला होतं. याची मैत्री पाहून मला माझ्या फ्रेंडची आठवण आली. शिवांगी सेम यार मलाही. श्रद्धा तसे जसे व्हिलाच्या आत एंटर होतात तसे एक गाणं वाजू लागतं. ते गाणं वाजताच एक वेगळ्या जगात गेल्याची जाणीव होते. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी संवारी मुझको गले लगाके, बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठाके, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. हे गाणं ऐकताच आपोआप त्या सगळ्यांचे डोळे बंद झाले. फील करत होते हे गाणं. दक्षने अशी काही सिस्टीम केली होती की त्यांच्या ग्रुपमधले कुणीही या व्हिलामध्ये आले तर लगेच हे गाणं वाजेल. त्यांच्या ग्रुपसाठी welcome गाणं होतं हे. आज सगळे एकत्र होते पण तो नव्हता. त्याची कमी जाणवत होती आणि ती कायम आयुष्यभर जाणवणार होती. ते तिघेही गुडघ्यावर गुडघ्यावर बसले आणि मोठ्याने ओरडले, दक्ष I miss you यार, प्लीज प्लीज परत ये. खूप जास्त तुझी आठवण येते रे. रावी, धैर्यशील, देवांश ते तिघेही ओक्साबोक्शी रडू लागले. पुन्हा एकदा गाणं वाजले तसे श्रद्धा आणि शिवांगीने मागे पाहिलं तर अजून तीन जण आत आले. पळतच ते तिघेही त्या तिघांजवळ पळतच ते तिघेही त्या तिघांजवळ गेले. तेही त्यांच्याबरोबर खाली बसले. त्यांनाही अश्रू अनावर झाले होते. नशीबवान आहेत ना हे सगळे. श्रद्धा, हं तेही आहेत आणि आपणही आहोत. आपल्यालाही फ्रेंड आहेत की. श्रद्धा म्हणाली. आपणही आपल्या फ्रेंडसोबत बोलून घेऊ गं.
नाहीतर इथेच रडून पूर यायचा. शिवांगी म्हणाली. हं मी तिथे जाऊन बोलते. हं मी तिथे जाऊन बोलते, तू या साईडला जाऊन बोल. श्रद्धा, हो शिवांगी. त्या दोघींनीही वेळ न दवडता त्यांच्या फ्रेंड्सना ग्रुप कॉलिंग केला. हे गाणं असंच आहे की आपल्याला आपल्या फ्रेंडची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यामुळे माझा व्हिडिओ अनेक जणांपर्यंत पोहोचेल आणि सबस्क्राईब केल्यामुळे मला अजून नवीन छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.